औराद येथे शिवीगाळी का करतो असे म्हणून एकाला दोघांनी लोखंडी पाईपने केली जबर मारहाण. मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी रेवणसिद्ध चंद्रकांत बळ्ळारे, वयवर्ष 28, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद एसटी स्टँड येथे गणेश गडदे व शांतकुमार गडदे, दोघेही राहणार औराद, तालुका दक्षिण सोलापूर यांनी फिर्यादीला शिवीगाळ का करतो असे म्हणून लोखंडी पाईपने आणि लाथाबुक्क्याने जबर मारहाण करून शिवीगाळ दमदाटी केली आहे. म्हणून दोघांविरुद्ध मंद्रूप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दवाखान्यात उपचार घेऊन आल्याने तक्रार देण्यास विलंब झाल्याचे फिर्यादीत नमूद आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार जाधव हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.